मुक्तीच्या प्रदेशात टाकलेलं पहिलं पाऊल महत्त्वाचं असते. बरोबर, बिलकुल बरोबर ऐकलं तुम्ही. मुक्तीच्या प्रदेशात, हा मुक्तीचा प्रदेश असतो काय? त्यातली स्वजागरूकता, संपूर्ण नवी जाणीव, स्वतंत्र इच्छाशक्ती, सृजनशील कल्पनाशक्ती या सगळ्यांना आपण महान मुक्तता म्हणत असतो. हा तुम्ही हे पहिल्यांदा ऐकलं असेल, मुक्तीचा प्रदेश. यस, याला स्वजागरूकता, स्वतःची जागरूकता कशा प्रकारे असेल, संपूर्ण नवी जाणीव कोणत्या प्रकारची आहे, स्वतंत्र इच्छाशक्ती काय आहे, सृजनशील कल्पनाशक्ती काय असते, यांनी महान मुक्तता माणसाला मिळत असते. आयुष्य यानं परिवर्तित होत असते. परिवर्तनाचा हा सर्वात महत्त्वाचा मार्ग असतो. मुक्तीचा प्रदेश. कशातच अर्थ नसला तरी ठीक आहे, पण असे काहीतरी असते की ज्यात अजूनही खूप काही उरलेलं आहे, अजूनही खूप काही उरलेलं आहे. तुकाराम महाराज म्हणताना म्हणतात की अणु आणि रेणूचा जो उल्लेख ते करत असतात, त्यात सांगत असतात ते ज्यावेळेस या जगामध्ये कुठल्याही प्रकारचा शोध लागलेला नव्हता त्यावेळेस तुकाराम महाराजांनी अणु आणि रेणूचा उल्लेख केला. याचा अर्थ असा की आपलं अध्यात्म जे आहे ते अध्यात्म आपल्याला या सर्वांपर्यंत पोहोचत असते आणि त्यासाठी कुठल्या देवाजवळ जाऊन बसायची तुम्हाला गरज पडत नाही, ते तुमच्या आतून आलेलं असते. तुम्ही गाडगे महाराजांनी जसं सांगितलं आपल्याला की देव आपल्या भीतर आहे, आपल्या आतमध्ये आहे, माणसात देव आहे. यस, आपण जे पंचमहाभूतांना बनलेलो आहोत ते पंचमहाभूत हे पर्यावरण म्हणजेच आपला सगळ्याचा देव असतो. यातनी ही स्वजागरूकता आहे, ही आपली काय झालेली आहे, स्वजागरूकता, संपूर्ण नवी जाणीव. ज्यावेळेस तुम्हाला या जागरूकतेची कल्पना येईल, स्वतःची कल्पना येईल, त्यावेळेस संपूर्ण जग हे नवं झालेलं दिसेल तुमच्यासाठी. ओके, यासाठी स्वतंत्र इच्छाशक्ती हवी. आपण त्यातून सुटत नाही, आपल्यामधला जो वर्तुळ आहे तो आपण कधी तोडत नाही, याच्यामुळे आपल्याला स्वतंत्र इच्छाशक्ती राहत नाही आपली. दुसरा जो म्हणेल, आपला पॅरेंट जो म्हणेल किंवा आपला जो गार्डियन म्हणेल, त्याच्याबद्दल आपण जसं त्यांची इच्छा असेल त्यानुसार वागायचा प्रयत्न करतो. आपण मोठ्यांच्या याच्यात जर विचार करतो म्हटलं तर मोठ्यांमध्ये कसं असते, जे समाज म्हणेल ते मोठे करतात. नाही बा, समाजामध्ये अशा प्रकारची चाकोरीबद्धता ठेवलेली आहे, त्याच्याबद्दल त्याच्या पलीकडे आपले आईवडील जात नसतात. मग हे जे गोष्ट आहे स्वतंत्र इच्छाशक्ती, ही स्वतंत्र इच्छाशक्ती तर संपलेली असते. पण तुम्हाला जर मुक्तीच्या प्रदेशात पहिलं पाऊल जर तुमचं टाकायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला स्वजागरूकता सर्वात महत्त्वाची असते. त्या स्वजागृतीने तुम्हाला संपूर्ण नवी जाणीव येते आणि त्यासाठी स्वतंत्र इच्छाशक्ती हे सगळं करण्याची स्वतःची इच्छाशक्ती आवश्यक असते. स्वतंत्र म्हणतो मी, स्वतःची वर्षा म्हटलं स्व इच्छाशक्ती नाही तर स्वतंत्र इच्छाशक्ती आवश्यक असते. समाज काय म्हणतो म्हणून आपण काय करायचं त्याच्यापेक्षा आपल्याला काय वाटते, आपल्या मनाला काय वाटते, आपल्या अंतःकरणाला काय वाटते, हे महत्त्वाची गोष्ट असते. यातून सृजनशील कल्पनाशक्ती निर्माण होते. परत परत एक वाक्य नेहमी लक्षात ठेवायचं, हे शब्द जे बोलतोय मी हे तोलून मोपून बोलतोय. सृजनशील कल्पनाशक्ती, फक्त कल्पनाशक्ती नाही, कल्पनाच नवी असते पण सृजनशील आहे, त्यातून नवी काहीतरी घडण्याची उमेद. संपूर्ण जग जे आत्ताचं जग आहे ते आत्ताचं जग तसं न राहता त्याच्यामधून काहीतरी नवीन घडलं पाहिजे. जशा प्रकारचं चालत आलेलं आहे तसं सुरळीत तर निसर्ग चालणारच आहे, त्याच्यावाला त्याच्यामधले चेंजेस होणारच आहे. पण तुमचं जे मानवी आयुष्य आहे या मानवी आयुष्यामध्ये काहीतरी परिवर्तन घडलं पाहिजे, यासाठी सृजनशीलता आली पाहिजे, त्यासाठी एक नवीन कल्पनाशक्ती असली पाहिजे. ही सृजनशील कल्पनाशक्ती, नवीन निर्माण करण्याची काहीतरी कल्पनाशक्ती हे तुमच्यामध्ये परतली पाहिजे.
मी सांगितलं होतं कशातच अर्थ नाही, हे असं होत नाही. असं अजून असं काहीतरी आहे की ज्यातनी खूप काही राहिलेलं आहे, ते शोधायचा आपल्याला प्रयत्न करावा लागेल. या सगळ्यामधून आपल्याला महान मुक्ततेची अनुभूती मिळेल. स्वीकारलेल्या मार्गाने मोठ्या जिद्दीने व सकारात्मकतेने आयुष्य प्रवासाला प्रारंभ करा आणि त्यासाठी लागेल तो कष्ट घ्यायला तुम्ही प्रयत्न करा. अश्रू, तुमचं रक्त, तुमचे श्रम, तुमचा घाम यासाठी सगळं वाहून घाला. तुम्ही म्हणतो ना, आपण म्हणताना मी रक्ताचं पाणी केलं आणि या सगळ्या गोष्टी निर्माण केल्या. यस, ह्या सगळ्या गोष्टी निर्माण करण्यासाठी तुम्हाला रक्ताचं पाणी करावं लागेल, करावं लागेल अशातला प्रकार नाही. फक्त मेहनत घेणे म्हणजेच रक्ताचं पाणी करणे असा याचा अर्थ होत नाही. तुम्हाला तुमचं आयुष्य सुकर करण्यासाठी जबाबदारी आपल्याला खांद्यावर पेलावी लागेल. नवीन समाजाची, नवीन आयुष्याची, नवीन सुखाची जबाबदारी तुम्हाला आयुष्याची पेलावं लागेल. मी आज काय बोलतोय हे तुम्हाला व्यवस्थित कळत असेल. एक नवीन मंत्र तुम्हाला देतोय की ज्याला महान मुक्तता असे म्हणतो. जबाबदारीला जर आपल्या आयुष्यात आपल्या खांद्यावर जर घेण्याची मोठी संधी तुमच्याजवळ आहे, हे जबाबदारीला आपल्या खांद्यावर घेण्यातच मोठी एक उदंड अशी ऊर्जा तुमच्यात निर्माण करण्याची जाणीव तुम्हाला जबाबदारी फक्त खांद्यावर घ्यायची आहे. एक एवढूसा छोटीशी इच्छाशक्ती निर्माण करेल आणि हीच इच्छाशक्ती तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. एका केलेल्या एकूण सगळ्या ज्या गोष्टी असतात, हातात घेतलेल्या कुठल्याही गोष्टी, समर्पित भावना आहे तुमची, जबाबदारीने घेतलेली जी समर्पित भावना असते त्या कामाबद्दलची, किंवा जबाबदारी असते, किंवा शांत डोक्याने केलेला तो विचार असतो, या सगळ्या गोष्टी आपल्याला काय करत असतात, आपल्या या यशाकडे घेऊन जात असतात. त्यासाठी तुम्हाला तुमचे अश्रू जे असतात ते एक एक अश्रू आपल्याला कुठं कुठं कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी आपल्याला अश्रू व्हावे लागले त्या गोष्टी कधी विसराव्या लागत नसतात. त्याच्यातून नवीन काहीतरी सृजनशील निर्माण होईल असं आपल्याला पाहावं लागते. एक अश्रूचा थेंब या जमिनीवर पडला म्हणजे काहीतरी नवीन कल्पना उगवल्या गेली पाहिजे, हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. नवीन एक जिद्दीचं कोंब तुमच्यामध्ये पेटलं पाहिजे. हे जे याच्यामध्ये होते ना त्याला यश प्राप्त करता येते. अश्रू, त्याच्यासोबतच असलेलं रक्त, तुमच्या शरीरामधलं जे रक्त आहे ते सडसडतं असलं पाहिजे. तुमच्यामध्ये असलेली जाणीव ही स्वची कल्पना आणि संपूर्ण नवी जाणीव तुम्हाला आयुष्यामध्ये एक विचार करायचं, शांत बसायचं, शांत डोक्याने विचार करायचा, आपली स्वजागरूकता काय, आपली संपूर्ण जाणीव कशामध्ये आहे, स्वतंत्र इच्छाशक्ती कशामध्ये आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतःच्या स्वतः ठरवा. आणि या सर्व विद्यार्थ्यांना, माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांना सांगणं आहे की तुम्हाला याच्यामध्ये जेव्हा हे सगळ्या गोष्टी मिळेल तेव्हा तुम्ही महान मुक्ततेकडे जासाल. महान मुक्तता म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचे सर्कल तुमच्या अवतीभोवती राहणार नाही. तुम्ही सगळे निर्बंध तोडून टाकसाल आणि एक यशाचं नवीन शिखर गाठण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील असाल. स्वजागरूकता ही त्याचीच एक महत्त्वाची उणीव आहे. जिथपर्यंत सुरुवात होत नाही तिथपर्यंत त्या गोष्टीचा अंतही होऊ शकत नाही. त्यामुळे सुरुवात करा आणि जे गोष्ट हातात घेतलं, जे काम हातात गेलं ते एकाग्रतेनं, समर्पित भावनेनं करण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला यश नक्की मिळेल. अभ्यासाच्या बाबतीतही तसंच असतं. अभ्यासाच्या बाबतीत असं झुंजार वृत्ती हवी. एक झुंजार वृत्ती जिथपर्यंत मिळत नाही ना तिथपर्यंत हा मेंदू त्या सकारात्मककडे धावत नाही. तुमच्या खांद्यावर तुम्ही ती जबाबदारी पेला, तुमच्या खांद्यावरती जबाबदारी घ्या की नाही मग मला यशस्वी व्हायचं म्हणजे काय व्हायचं, निदान परीक्षेत मार्क्स मिळवायचे नाही, आईवडिलाच्या डोळ्यामध्ये सुख पाहायचं का कुठल्या मला पुन्हा दुसऱ्या व्यक्तीला समाधान द्यायचं, या सगळ्या गोष्टी यशस्वीतेकडे नेण्याच्या आहेत तुम्हाला. हे तुम्ही स्वतःच्या स्वतः ठरवायच्या आहात की तुम्हाला काय करायचं आहे नेमकं, तुम्हाला यश म्हणजे काय सर्वात पहिल्यांदा हे समजून घ्यायला. तुमच्यासाठी यश काय आहे? कोणासाठी यश म्हणजे पैसा असेल, कोणासाठी यश म्हणजे कीर्ती असेल, कोणासाठी यश म्हणजे फक्त मार्कशीटवरचे मार्क्स असतील, कोणासाठी यश म्हणजे दुसऱ्याची शाबासकीची थाप असेल. तुम्ही तुमचं ठरवा की तुम्हाला यश म्हणजे काय म्हणायचं आहे. ओके, ज्यावेळेस तुम्हाला हे यश कळेल तुमचं काय आहे, त्यावेळेस तुम्हाला स्वजागृती, याला स्वजागरूकता म्हणतात. तुम्हाला तुम्ही स्वतःच ओळखत नाही ना, तुमच्यातलं पोटेन्शियल काय आहे हे स्वतःचं स्वतः जिथपर्यंत ओळखणार नाही तिथपर्यंत ही जी ठिणगी या जमिनीवर पडणार आहे, ही ठिणगी तिथं पेट घेणार नाही ना, कारण ती जमीन तशी लागणार ना पेट घेणारी. जर जमीन थंडगार असेल तर ती पेट कशी घेईल? ती पेट घेऊ शकत नाही. त्यामुळे जमीन जर तुमच्या त्या ठिणगीला जर आगीत निर्माण करायची असेल तर ती जमीन तशी तापवावी लागेल तुम्हाला, तशा प्रकारची बारूद तुमच्या शरीराची निर्माण करावी लागेल, जेणेकरून एक ठिणगी जरी पडली तर तुम्हाला यश तुमच्याकडे खेचून येईल, मोठा बॉम्बस्फोट होईल, तुमच्या यशाचा मोठा आवाज होईल, मोठा भूकंप होईल, सर्वांना हादरून टाकेल. अशा प्रकारचं यश तुमच्यातून निर्माण करण्याची ताकद हे तुमच्यातच आहे. स्वची जागरूकता ही सर्वात महत्त्वाची आहे. मी नवीन सांगितलं, दुसऱ्या नंबरचं सांगितलं तुम्हाला संपूर्ण नवी जाणीव. ज्यावेळेस तुम्ही आजकालचे पांघरून जसं साप कात टाकून देतो आणि नवीन शरीर धारण करतो, तशाच प्रकारचं तुम्हाला प्रत्येकाला आपले विचाराची कात मागं सोडावी लागेल आणि नवीन विचाराची धारणा डोक्यामध्ये रोजची घ्यावी लागेल. नाही, आजचं काम काय आहे, आजचे विचार काय आहे, आज आपली संकल्पना काय आहे, ती पूर्णत्वास कशी न्यायची, या सगळ्या गोष्टी जिथपर्यंत मी स्वतःच्या स्वतः ठरवणार नाही तिथपर्यंत संपूर्ण नवी जाणीव तुम्हाला होणार नाही, हे लक्षात ठेवा. हे 2 नंबरचा मंत्र. 3 नंबर स्वतंत्र इच्छाशक्ती बोललो होतो मी. स्वतंत्र इच्छाशक्ती, समोरचा IASसाठी चालला आहे म्हणून मी पण जाणार आहे. अरे स्वतःची कुवत ओळख, स्वतःची जाणीव घे, स्वची जाणीव घे. तू कशासाठी तयार झाला आहे, तू या पृथ्वीवर आला कशासाठी, तुझी या येण्याचं महत्त्व काय आहे, त्याचं काहीतरी प्रयोजन असेल, त्या प्रयोजन ओळख. तू डॉक्टर होण्यासाठी आला, इंजिनियर होण्यासाठी आला, समाजाची सेवा करण्यासाठी आला, IAS होण्यासाठी आला, कशासाठी आला? फक्त काय या नोकऱ्या मिळाल्या पाहिजे म्हणून आपलं आयुष्य आहे याच्यासाठी आलास की काहीतरी खरंच काहीतरी आयुष्यामध्ये भलं मोठं काहीतरी करायचं आहे, समाजासाठी मोठे. ह्या जे नोकऱ्या असतात ह्या प्लॅटफॉर्म फक्त पैसे कमवण्याचे साधन नाही आहेत. हे समाजाचं काहीतरी आपल्याप्रती देणं असतं, आपल्याला ते समाजाला द्यायचं असतं, त्यासाठी समाजाची सेवा करण्यासाठी या मोठे पदं असतात. पण त्याचा उपयोग आजकाल खूप वेगळा होतो आहे, हे तुम्ही सगळ्यांना पाहिलं आहे. ती स्वतंत्र इच्छाशक्ती तुमच्यामध्ये निर्माण असली पाहिजे की सगळा समोरचा काय करतोय, बाजूच्या शेजारचं पोरगं इंजिनियर झालं म्हणून मी पण इंजिनिअरिंगकडे जाणार, बाजूच्या शेजारची पोरगी डॉक्टर झाली म्हणून मी पण डॉक्टर होणार, किंवा बाजूचा IASकडे गेला MPSC UPSC देतोय म्हणून मी पण त्याच्यामध्ये त्या अग्निकुंडातनी उडी घेणार, अशातला प्रकार जर काही असेल तर याला स्वतंत्र इच्छाशक्ती म्हणत नाही. जे तुम्हाला जाणीव होईल स्वतःशनी. आता जे मी बोलतोय ते बोलत असताना तुम्हाला जे तुमच्याबद्दल वाटत असेल मला हे व्हायचं आहे, ते तुम्ही होणार आहात. हे लक्षात ठेवा, ते तुम्ही होणार आहात. याला म्हणतात स्वतंत्र इच्छाशक्ती. तुमची स्वतंत्र इच्छाशक्ती निर्माण करा. नाही बा समोरचा नाही कोण काही कुठेही जाओ, कोणताही असो, कोणताही फ्लो असो, सध्या कोणताही ट्रेंड चालू असो, तुम्ही त्या ट्रेंडच्या मागं न जाता स्वतंत्र स्वतःचा एक पेहराव निर्माण कराल, स्वतंत्र स्वतःचा एक मार्ग निर्माण कराल. त्याला म्हणतात स्वतंत्र इच्छाशक्ती. एकदा निर्माण तर करून बघा. जिथपर्यंत इच्छाशक्ती डोळ्यामध्ये निर्माण होणार नाही, डोक्यामध्ये निर्माण होणार नाही, तिथपर्यंत ते परिवर्तनात उतरणार नाही. आणि जर ती तुमच्या जीवनात परिवर्तनात उतरली नाही तर तुम्ही त्या शिखरापर्यंत पोहोचू शकणार नाहीत. हे सर्वात महत्त्वाचं. आणि त्यासाठी लागत असतात ते सृजनशील कल्पनाशक्ती. जेव्हा तुम्ही स्वतंत्र इच्छाशक्ती निर्माण करसाल तेव्हाच तुम्हाला काय सृजनशील कल्पनाशक्ती येईल. आणि सृजनशील कल्पनाशक्ती म्हणजेच तुमच्या यशाकडे टाकलेलं तुमचं पहिलं पाऊल आहे. मुक्तीच्या प्रदेशात टाकलेलं हे पहिलं पाऊल आहे. ज्यावेळेस ह्या स्टेप 4 पूर्ण होतील ना, त्यावेळेस तुम्ही सर्वजण मुक्त झालेले असाल, या संसारापासून मुक्त झालेले असाल, या संसारात असलेल्या चाकोरीपासून मुक्त झालेले असाल आणि तुम्ही स्वतंत्र जसे मोठे महान लोक होऊन गेलेत त्या लोकांच्या गणतीत तुमचंसुद्धा नाव सामील झाल्याशिवाय राहणार नाही.